आई शपथ तुम्ही लय गोड आहे, तुमचं तोंड सोडलं तर तुम्ही लय गोड आहे ग. थोडा तोंडाचा आहे प्रॉब्लेम, आणि त्यात आपला दोष नाही माय. देवानं बनवतानाच आपल्याला तसं बनवलं, ब्रह्मानं बनवतानाच आपल्याला तसं बनवलं. पुरुषाला कंठ आहे, स्त्रियाला कंठ नाही. कंठ कंठ नरड्याच्या आतली गाठ, कंठ कंठ कंठ. दादा चेक नको करू, असतो रे, थोडा विश्वास ठेव ना, असतो रे दादा, असतो रे, असतो की. पुरुषाला असतो, स्त्रियांना नसतो. अशा हिशोबाने तुमच्या पोटात राहतो. आमच्या पण टीव्हीत जा का ठेवावं माय माहित, हे जग सांगावं एवढ्या पात्रतेचं नाही. जर दुःखच सांगायचं ना माय, आमच्या राजाई, नामदेवरायांची बायको बरं का, राजाई फार श्रीमंत घरातली, 2.75 क्विंटल सोन्याचा पलंग होता तिला माहेरी झोपायला. नामदेवरायांची बायको राजाई, 2.75 क्विंटल सोन्याचा पलंग होता तिला माहेरी झोपायला. श्रीमंतीचा विचार करा, तर्क लावा, तरी ती माझी राजाई नवऱ्याच्या घरी जी शिवाय बोलत नव्हती. चहा जे, पाणी जे, स्वयंपाक जे. ताकद लक्षात घ्या. लग्न नामदेवरायांचं, नवरी राजाई, वरमाय गोणाई, वरबाप दामूशेठ, आणि लग्न लावायला ब्राह्मण पंढरीचा पांडुरंग. तो संसार कसा दुःखाचा असेल बरं. जगाचा मालक जो संसार करतो तो दुःखाचा असेल तरी कसा? ताकद लक्षात घ्या ना मायबाप. काय संतांच्या बायका, तुकोबारायांची बायको आवली, सगळे म्हणतात फटकळ आहे, पण आवली सारखी बायको नाही दादा. काय श्रीमंत घरची, पुण्याचं सासर तुकोबारायांचं, गोळवे सावकाराची पोरगी तुकोबारायची बायको आवली. 3500 एकर ऊस होता आवलीच्या बापाचा. किती? 3500. 3500 एकर फक्त ऊस होता, बाकीचे पिकं मरू द्या. महाराज 1425 माणसं वन टाइम हाताखाली असायची तुकोबाराच्या सासऱ्याच्या. तरी माझी आवली नवऱ्याच्या घरी मिठासोबत भाकरी खायची, 4 ठिगळांची साडी नेसायची, तक्रार करत नव्हती. माझ्या जिजाऊ, 2 जिजाऊ, एका जिजाऊनं पुत्र दिला म्हणून हिंदवी स्वराज्य झालं, एका जिजाऊनं धनी दिला म्हणून तुकोबाराय परमार्थाचा कळस उभा करू शकतो. तुकोबारायांच्या बायकोचं नाव दुसऱ्या जिजाऊ होतं. काय होतं? ती जिजाऊ माता वर्णन करतेय, म्हणजे विनंती करतेय. ती राजाई पण देवाला म्हणते, देवा कोणाला म्हणते? जगाला सांगतेय का? मी काय सांगते? जगाला सांगायचं. राजाईनं दुःख झालं, राजाईनं कोणाला सांगितलं? पांडुरंगाला. पांडुरंगाने ऐकलं नाही, मग रखमाईला. आह रखमाबाई सांगा त्या विठ्ठला, वेडा झाला नामा तुम्हा पायी, वेडा झाला नामा तुम्हा पायी. राजाईचं वर्णन आहे. अहो रखुमाबाई, सांगा त्या विठ्ठलाला तुमच्यासाठी माझा नवरा वेडा झाला, संसार करत नाही हो. त्या जिजाऊ माता देवाकडे तक्रार करतात, देवा अहो माझ्या तुकोबांची किती संपत्ती हो. सावकार होते तुकोबा, 65 लाखाची सावकारकी होती तुकोबारायांची. किती? आताच नाही बरं दादा, एकही संत गरीब नाही बरं परमार्थात. पैशाने कमी जास्त असतील पण संतांसारखे श्रीमंत कुणी नाही. 65 लाखाची सावकारकी तुकोबारायांची. तुका आकाश आहे वडा अनु रेणू या तोकडा. अरे संपत्ती पैशाची काय घेऊन बसले? तुकोबाराय ज्या मातीहून चलतात ती माती विठ्ठल विठ्ठल म्हणते. ज्या दगडाला हात लावतो तो दगड पांडुरंग होतो. ज्या माणसाकडे बघतात तो माणूस विठ्ठलमय होतो. तुकोबाराय kirtan करायला लागले पुणे जिल्ह्यात नायगावमध्ये मेलेला पोरगा उठून उभा राहतो. एवढं सामर्थ्य माझ्या तुकोबा. ताकद लक्षात घ्या. श्रीमंतही तेवढेच, 65 लाखाची सावकारकी, 375 वर्षापूर्वीचे 65 लाख म्हणजे आताचे 10 लाख तेव्हाचा रुपया, अशा हिशोबाने 65 लाख. 25 बैलगाड्या कर्जपत्रांनी भरल्या होत्या जेव्हा इंद्रायणीत कर्जपत्र बुडवायची ठरवली होती. आजच्या पिढीला संत समजून घेणं का गरजेचं आहे? संत कळल्याशिवाय माणुसकी कळणार नाही. खरी माणुसकी संतांनीच शिकवली. या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय.
धन्य तुकोबा समर्थ.
धन्य तुकोबा समर्थ, ज्यांनी केला हा पुरुषार्थ. काय पुरुषार्थ करावा? अरे वेदांनाही कोडात पाडणारी वाणी माझ्या तुकोबारायांची. तुका जरी सहज बोले वाणी, त्याच्या घरी वेदांत वाहती पाणी, हे तुकोबारायांचं वक्तव्य. ते तुकोबा ताकद श्रीमंती बघा ना, तरी सुद्धा 22 वर्ष परमार्थ केला, करायचा कळला नाही. तुकोबाराय म्हणले वयाच्या 22व्या वर्षी कळलं, सावध झालो सावध झालो. तिथून पुढे 20 वर्षाचा परमार्थ, 42व्या वर्षी स्वदेह वैकुंठवास. आता काही काही माणसं शंका कुशंका घेतात, स्वदेह वैकुंठवास कसा शक्य आहे? अरे वेड्यांनो, योग्याची ताकद लक्षात घ्या. माऊली सांगतात, योगी तोही करीती परी कर्मे तृण बंदी जती, जे सांडिले आहे संगती अहम भावाची. ज्याला स्वत्वाची जाणीवच नाहीये, जो अहम हे स्वीकारत नाहीये, तो साक्षात पांडुरंग आहे. कळतंय का?
मग जो स्वतःच देव आहे त्याला देवासोबत जायचं काय अवघड आहे? विचित्र लोक आहेत. योगी त्याला म्हणावं, शरीरामध्ये 72,000 नाड्या, 24 नाड्या प्रधान, 3 नाड्या प्राणवाहक. इडा, पिंगला, सुषुम्ना यातनं माणसाचा प्राणवायू वाहतो. पूरक रेचक कुंभक श्वसनाचे 3 प्रकार, याच्यावर ज्याचं अधिराज्य आहे. 3.5 वेडे घालून बसली कुंडलिनी शक्ती बेंबीच्या देठापासून षडशस्त्राचं भेदन करत ब्रह्मरंध्रात जाऊन मिळते, त्यावेळेस माणसाला समाधी लागते. समाधी लावायची ताकद कुंडलिनी शक्ती जागृत केली की समाधी लावता येते. म्हणून मी आजही सामर्थ्याने सांगते की 750 वर्ष झाले माझ्या माऊलींना संजीवन समाधी घेऊन, पण आजही माझे ज्ञानोबाराय जिवंत आहे. ही ताकद योग्याची, ही संजीवन समाधी आहे जिथे माणूस मेलेलाही नाहीये आणि जिवंतही नाहीये, ही मधली अवस्था आहे. हे संसारिक लोकांना जमणार नाहीये. पण मग माझं ज्ञानोबाराय म्हणतात, मी कुठं म्हटलोय जमवा, जाईन गे माये. जे सुख समाधीत आहे त्याच्यापेक्षा जास्त सुख पंढरीच्या वारीत आहे. संसारिक आहेत ना, हरकत नाहीये ना, स्वतःची किंमत मी तेच म्हणते, ओळखून घ्या. माऊली म्हटले मला जाणीव आहे, म्हणून तर्कवितर्क लावायच्या भानगडीत पडू नका. विनंती माझी, हे सर्वस्व त्याच्यामुळे आहे. सर्वाघटी राम भरला घनदाट, शंकराचार्यांचं वर्णन आहे बघा. करारविंदेन पदारविन्दं मुखारविन्देन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण हरे मुरारी नाथ वासुदेव. कृष्ण गोविंद हरे मुरारी गोविंद माधव श्रीकृष्ण हरे मुरारी.
जगाच्या मालकाचं नाव आहे महाराज. दर्शन घेतलं तरी पुण्य आहे, दर्शन न घेता मनातून स्मरलं तरी पुण्य आहे. हाताचा, पायाचा, मुखाचा वापर न करता स्मरण केलं तरी देवाचं नाव आहे, कधी पाप देत नाही. काळा वेळ नाम उच्चारिता, ताकद लक्षात घ्या. ते घातली या भय नरका जाणे, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा देवाचं नाव आहे महाराज. कधीच पाप देत नाही देव, कधीच कोपत नाही आणि कोपतो तो देव नाही. कळलं त्यालाच कळलं. कसंही करा भजन, गार जमतंय उठन एखादी. फक्त विनंती एवढीच आहे, भजनात नशा असावी, नशेत भजन. बाटलीशिवाय जी डुलकी वाजत नाही ह्याला आराधी म्हणायचं, गांजाशिवाय याचा झांजा आपटत नाही ह्याला गोंधळी म्हणायचं. अरे करा ना भजन, गोड असावं. जुनी भजनं गोड होती बघा. लेकरांची सेवा केली सर्व, लेकरांची सेवा केली सर्व, कसं तुझ्या पावले चालती दुखी संसाराची, दुखी संसाराची पावले चालती, पावले चालती. भक्त पुंडलिकासाठी, आई बापाची केली सेवा, आई बापाची केली सेवा, भक्ती पाहून भक्ताला, भक्ती पाहून भक्ताला. धनी मला यमुनेच्या तीरी कान पाहिला आहे, यमुनेच्या तीरी कान पाहिला आहे, कान वाजतो कसा. राधे चल माझ्या गावाला, राधे चल माझ्या गावाला, गोकुळ माझं गाव, गोकुळ माझं गाव. राधे अगं परतूर मध्ये सूरज इथं भव्य kirtan सोहळा अगं. राधे चल माझ्या गावाला चल, राधे चल माझ्या गावाला चल. तुटला पायी काटा या माझ्या काटा.
कसं गोड बोलतो अगं बाई बाई तुला गोडवा थोडाच असा भजन गोड आहे महाराज सारखं. काय लागतं ग माय, फक्त मुखाने भगवंताचं दोन शब्द अख्खा संसार सुखाचं करतात की ग. बरं समाधान किती आहे हं तुझ्यासाठी. तुम्ही त्यातलं गबाळ आहे, तुम्हाला असलं नाही जमणार. भजन करायचं दादा. व्यापार करताय, शेती करताय, संसार करताय, राजकारण करताय, समाजकारण करताय, व्यवसाय करताय, नोकरी करताय, काहीही करताय, शिक्षण घेताय, नामचिंतन घ्या. नाम माणसाची शक्ती वाढवतो, प्रतिकार शक्ती, पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक भावना. माणसाचं मनुष्यबळ वाढवायची ताकद विठ्ठलाच्या नामात आहे. म्हणून विनंती आहे, आजची पिढी फार लवकर खचता तुम्ही. कमी मार्क पडले गेला येड्या बाबळीकडं, चांगल्या कॉलेजला नंबर नाही लागला गेला विहिरीकडं, पोरगी नाही म्हणली गेला कोरड्या तळ्याकडं. अरे मरची नको रे. काय लागतं रे दादा? काही नाही लागत. थोडा विचार, थोडा अभ्यास. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास. आज नाही यशस्वी झाला उद्या होशील, उद्या नाही झाला परवा होशील. अरे काळजी करू नका. संकट किती वाट्यात यावी, किती अपयश पदरात पडावं, लोकांनी किती पाय खेचावे, जगानं किती नाव ठेवावं, फक्त पांडुरंगाने मस्तकावर हात ठेवावा. जग जिंकायची ताकद या व्यक्तिमत्वात निर्माण होते. फक्त विश्वाच्या मालकाने हात ठेवावा. विनंती आहे. अरे का काही नाही लागत रे दादा. आमच्या वर्गात एक पोरग आहे, मी लॉच्या सेकंड इयरला आहे. सरांनी त्याला उभा केला आणि प्रश्न विचारला, उत्तर देताना आम्हाला कळलं बोबडं ते. अख्खा वर्ग हसला, सरही हसले. सर म्हणले मूर्खच का, लॉला ऍडमिशन घेतलंस तू, तू वकील होशील पण तुला केस देणार कोण? तो म्हणला थल थतलं बोलू नका. कतलं बोलू, थतलं नाही तर कतलं बोलू. चल तुला एखाद्याला माया आली म्हणून केस देईल, पण तू लढणार कशी? तो म्हणला कती बी ललल. कती ललल? अरे तू ललल पण पुलत्याला कलल का? सरांनी अंडर एस्टिमेट केलं, ग्राह्य धरलं. अख्खं जग ग्राह्य धरतंय आपल्याला. यांना वाटतं शेतकऱ्याची अवलाद आहे, करून करून काय करणार.